आजकालची मुलं खरं हट्टी झाली आहेत ना, म्हणजे वेळ मिळाला की फोन हातात घेतात, टॅबलेट हातात घेतात, लॅपटॉप किंवा टी व्ही बघतच बसतात तासन तास.
म्हणजे आजच्या पालकांना गिल्ट ही म्हणजेच अपराधीपणाची भावना खूप जास्त सतावत आहे.
हम्म.
सगळ्यात पहिले म्हणजे की नकळतपणे पालकच ही चूक करत आहेत की मुलांना प्रत्येक गोष्ट लगेचच मिळवून देणे.
हम्म.
मुलांनी एखादी गोष्ट मागितली की पालक लगेचच ती पुरवतात, लगेचच त्यांना ती वस्तू किंवा ते खेळणं आणून देतात.
हम्म. हम्म.
शिस्त म्हणजे प्रेमाने मुलांना समजावून सांगणे किंवा असं तू केलं नाही तर काय कॉन्सिक्वेन्सेस होतील, काय होऊ शकतं.
हम्म. लहान गुकेशला विचारलं तुला काय बनायचंय, तर त्यांनी त्यांनी त्यावेळेलाच ठरवून दिलं होतं की मला वर्ल्ड चॅम्पियन बनायचं आहे चेसमध्ये.
ते मी सुद्धा व्हिज्युअलायझेशन करत असते. म्हणजे पुस्तक लिहिण्याआधी मी स्वतःला व्हिज्युअलाइज केलं होतं की मी एक ऑथर बनले आहे.
हम्म.
तर सचिन तेंडुलकर आहेत, त्यांचं शिक्षणामध्ये ते कमी होते, पण त्यांनी आता भारताचं नाव आपलं रोशन केलं आहे. क्रिकेटर म्हणून ते फेमस आहेत, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. इथे जर त्याच्या आईवडिलांनी त्यांच्या आईवडिलांनी त्यांना म्हटलं असतं की तू अभ्यास कर, ग्रॅज्युएशन कंप्लीट कर, क्रिकेट खेळणं बंद कर, तर काय झालं असतं?
हम्म. हम्म. तर सचिन मिळाला नसता आपल्याला.
आपल्याला सचिन मिळाला नसता.
हम्म.
कॉन्सन्ट्रेशन असतं मुलांचं, पण इंटरेस्ट असणं जास्त गरजेचं आहे.
हम्म.
तर हा शब्द वापरणं आपल्याला कुठेतरी कमी करायचं आहे. प्रत्येक सेंटेन्सला आपल्याला पॉझिटिव्हमध्ये कन्वर्ट करायचं आहे.